श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला जगदंबेचं महात्म्य सांगत असताना देवर्षी नारदांनी प्रभू श्रीरामांना नवरात्र महोत्सवाचं जे महात्म्य सांगितलं ते पूर्ण अथपासून इतिपर्यंत सांगितलं. हे ऐकल्यावर जन्मेजयाची स्वारी महर्षी व्यासांना म्हणाली, महर्षी, महर्षी, आपण नेहमीच आमच्या कुळाचं मंगल व्हावं अशी इच्छा करता, म्हणून मला तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारण्याची इच्छा आहे. महर्षी, मी पूर्वी असं ऐकलंय की देवगणांनाही पूजनीय असे यदुवंशीय शूरसेन महाराज महापराक्रमी, धार्मिक, अत्यंत विनयशील, नम्र. अहो, ज्यांच्या कुळामध्ये स्वतः श्रीहरींनी अवतार घेतला, काय भाग्यवान होते. त्या शूरसेनाचे 10 पुत्र पराक्रमी होते, तेही वडिलांप्रमाणे धार्मिक होते. अशा या धर्मात्म्यांचे सगळ्यात मोठे भाऊ वसुदेव. या वसुदेवांना कंसाकडे कैद म्हणून राहावं लागलं, कारागृहात राहावं लागलं. याचं कारण काय? त्यांची पत्नी देवकी आणि त्यांचा असा काय अपराध होता त्यांना कारागृहात राहावं लागलं? ययाती कुळात जन्मून सुद्धा कंस राजाने देवकीची 6 तान्ही बाळे का म्हणून मारली? आणि स्वतः श्रीहरीला तर त्याचा पुत्र होण्यासाठी कारागृहात जन्म घ्यावा लागला का हो? मग यादव कुळभूषण गोकुळात का न्यावा लागला? सुप्रसिद्ध अशा क्षत्रिय वंशात जन्म झाला असूनही लोकात मात्र तो गवळ्याचा पोरगा म्हणून प्रसिद्ध झाला. अपार तेजस्वी असा तो कृष्ण त्याच्या आईवडिलांना जड साखळ्यांनी जखडून ठेवण्याचे असे कोणते कारण होते?
श्रीकृष्ण तर जगाचा उत्पत्ती करता, पालन करता, संहार करताय असं सांगितलं जातं. मग त्या अपरंपार शक्तियुक्त हरीने आईच्या पोटात असतेवेळीच आपल्या वृद्ध आईबापांना बंधनातून मुक्त का नाही केलं? जे पवित्र अशा महात्म्यांना सुद्धा जाणणं शक्य नाही, ते आपल्याच पूर्व कर्मदोषांमुळे बंधनात पडतात असंही म्हणता येत नाही. त्याचं कारण की त्याला अजन्माला अकर्त्याला कर्माचे कसे बंधन? आणि कृष्णजन्मा अगोदर जे देवकीचे पुत्र कंसाने मारून टाकले होते, हे पूर्वजन्मी कोण होते? कंसाने शिळेवर आपटतेवेळी त्याच्या हातातून निसटून अष्टभुजा रूपिणी होऊन अंतराळात निघून गेली, ती मुलगी कोण होती? आणखीनही एक असं आहे की अनेकानेक स्त्रियांबरोबर विवाह करूनही कृष्णाने गृहस्थ धर्म कसा काय निभवला? त्याने आयुष्यात कार्य केली ती कोणती आणि अंतकाळी देह कोणत्या प्रकारे सोडला, हे सगळं मला ऐकायची इच्छा आहे. माझ्या आतापर्यंतच्या ऐकिवात कानोकानी ज्या काही गोष्टी आल्या आहेत त्यामुळे माझे मन नेहमी गोंधळात पडते. बरं, पुन्हा असंही ऐकलंय की त्या वसुदेवाचे जीवन अनेक अद्भुत कृत्यांमुळे ईश्वरतुल्य वाटते, तसे केव्हा केव्हा एखाद्या सामान्य माणसासारखे सुद्धा वाटते. तेव्हा तो ईश्वर होता की कोणी सामान्य मनुष्य होता, असा अनेक वेळा संशय निर्माण होतो माझ्या मनामध्ये. मन मोहात आपोआप गुंतून जातं. तरी त्या भगवान वासुदेवाचे खरेखुरे पूर्ववृत्तांत मला ऐकायची इच्छा आहे. हे भगवान व्यास, पूर्वी धर्मपुत्र महात्मा आणि ऋषींमधील श्रेष्ठ मुनी नर आणि नारायण या दोघांनी पावन अशा बद्रिकाश्रम नावाच्या क्षेत्री अनेक वर्षांपर्यंत उत्तम प्रकारे तपश्चर्या केली. ते दोघंही विष्णूंचेच अंश होते आणि जगत कल्याणासाठी त्यांनी निराहारी राहून इंद्रियांचा संयम करून काम क्रोधांना जिंकून निस्पृहपणे तप केलं. जन्मेजयाची स्वारी महर्षी व्यासांना म्हणत होती, महर्षी, मी तर याच्या पलीकडेही जाऊन असं ऐकलंय, सर्वज्ञानी देवर्षी नारदांचंही असं मत आहे की महाबली अर्जुन आणि भगवान गोपाल कृष्ण हे त्याच नर आणि नारायण यांचे अंश अवतार आहेत. मग ते नर नारायण दोघेही जिवंत असताना पुन्हा आणखीन दुसऱ्याही शरीरात कृष्ण अर्जुन म्हणून कसं काय वावरत होते? आणि त्यांनी मोक्षासाठी तप आचरलं असतानाही सर्व योगसिद्धींचा लाभ झाल्यावर देखील पुन्हा देहाचा स्वीकार करण्याचं काय कारण होतं त्यांना?
मी असं ऐकलंय की जर स्वधर्माचं पालन केलं तर क्षुद्राचा जन्म वैश्यकुळात होतो. अशाच तऱ्हेने वैश्याला क्षत्रिय, क्षत्रियाला ब्राह्मण कुळात जन्म मिळतो. ब्राह्मण जर शांत, निस्पृह आणि सगळ्या गोष्टींचा त्याग करणारा असेल तर तो संसारापासून सहज मुक्त होतो. मग मला अशी एक शंका आहे, हे दोघंही नरनारायण कठीण तपश्चर्या केल्यानंतर पुन्हा क्षत्रियच? हे तर नियमाविरुद्ध झाले. योगी असून पुन्हा जन्म घेण्यासाठी त्यांना कोणत्या कर्मामुळे या सगळ्या चक्रात पुन्हा अडकावं लागलं? किंवा असं नसेल की ब्राह्मण असूनही शापामुळे ते क्षत्रिय झाले? जे काही असेल ते सत्य कारण सांगून माझ्या मनातल्या या सगळ्या संशयांना वाट करा. पुन्हा मी आणखीन एक गोष्ट अशीही ऐकली आहे महर्षी, की ब्राह्मणांच्या शापामुळेच यादवांचे कुळ नामशेष झाले. श्रीकृष्ण ईश्वरीय अवतार असून देखील गांधारीच्या शापाने त्यांचा कुळक्षय झाला. कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न याला शंबरासूर नावाच्या राक्षसाने पळवून नेलं. हे कसं काय? तेव्हा तो जनार्दन वासुदेव तर घरीच होता, मग सुतिकागृहातून त्याचाच पुत्र पळवून नेला जातो. किती चमत्कारिक गोष्ट आहे. अभेद्य अशा त्या द्वारकेतील कृष्णाच्या महालात घुसून जेव्हा शंभरासुराने प्रद्युम्नाला उचललं तेव्हा वासुदेवाच्या दिव्य दृष्टीला ते दिसलं नाही का? महाराज, वासुदेवानी देह सोडल्यानंतर चोर वाटमाऱ्यांनी त्याच्या स्त्रिया पळवून नेल्या होत्या. हे मुनिश्रेष्ठा, वासुदेवाचा अंत झाल्यानंतर लगेच हा प्रकार घडला होता. आणि मला जो सर्वात मोठा संशय वाटतो तो सुद्धा मी आता तुम्हाला विचारून घेतो. श्रीकृष्ण हा विष्णूंचा अंशाने उत्पन्न झाला होता आणि मुनिजनांचंही म्हणणं असं आहे की भूमिभार हरण करण्यासाठी स्वतः हरी पृथ्वीवर कृष्ण अवतार धारण करून आले. मग जरासंधाच्या भीतीने मथुरा सोडून कृष्ण सैन्य परिवारासह द्वारकेत जाऊन राहिला. किती आश्चर्य आहे. अमेय आत्मा वासुदेवाने जर भूमिभार दूर करणे, पाप्यांचा विनाश करणे, धर्मस्थापन करणे या कारणांसाठी अवतार धारण केला होता, मग चोरांनी त्यांच्या बायका पळवल्या, त्यांचा आधीच नाश का नाही झाला? तो सर्वज्ञ होता, सर्वज्ञानी होता. ही गोष्ट त्याला काही ठाऊक नव्हती का? आणखी धर्मनिष्ठ पांडवांचं त्यांनी रक्षण केलं, पण मग धर्मपरायण महात्मा अशा भीष्म, द्रोण यांचा वध करून पृथ्वीचा भार हरण केला, म्हणजे त्यातून काय साधलं नेमके? मला हाही संशय. आज मी तुम्हाला माझ्या मनातले सगळे संशय सांगणार आहे.
युधिष्ठिरासह सगळे पंडुपुत्र देवांच्या अंशापासून जन्माला आले. ते कृष्णाचे भक्त होते. शिवाय राजसूय महायज्ञ करून ब्राह्मणांना अपार दान दक्षिणा त्यांनी दिली. पण त्यानंतर अतिशय असं भयंकर दुःखच त्यांच्या वाट्याला आलं. मग त्यांचं सर्व पुण्य कुठे गेलं? आणि एवढे घोर कष्ट भोगावे लागले, असे पाप तरीही त्यांनी कोणते केले की त्यांना पुन्हा पुन्हा पुण्य करूनही पाप भोगावं लागलं? महाभाग्यवती द्रौपदी तर यज्ञकुंडातून जन्माला आली. पतिव्रता लक्ष्मीच्या अंशाने प्रगट झाली. कृष्णाची भक्ती पण तिला होती. मग पुन्हा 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 अति भयंकर दुःख तिच्या वाट्याला का? तिला दुःशासनाने केसांनी पकडून ओढीत आणली तेव्हा ती एक वस्त्र्या आणि किती तिची अवस्था किती किती कठीण होती. त्यावेळेला तर ती रजस्वला होती. पण दुःशासनाने या गोष्टींची जराही पर्वा न करता तिला भर सभेत ओढीत आणली. विराट या मत्स्य देशाच्या राजाची दासी असून एखाद्या हरिणीसारखी केविलवाणी ओरडत असताना कीचकाकडून ओढली जाऊन अपमानित झाली. ऋषींचा आश्रम एवढा मोठा असतानाही जयद्रथाने तिला पळवून नेलीच होती ना. नंतर पांडवांनी तिला सोडवून आणली, तो भाग वेगळा आहे. गुरुवर्य, पांडवांनी पूर्वजन्मात असे पाप तरी कोणते केले होते की ज्यामुळे असे भयंकर भोग त्यांना भोगावे लागले? त्या माझ्या पूर्वजांनी राजसूय यज्ञ करूनही नाना परीची संकट त्यांच्यावर का म्हणून आली? जर तुम्ही असे म्हणत असाल की जन्मांतरीच्या कर्मांची ती फळ होती, ते काही मला पटत नाही आहे. कारण देवांच्या अंशाने ते जन्माला आले होते ना. हे जर सत्य असेल तर त्यांना कुठला पूर्वजन्म? हे तर देवाच्या अंशातून जन्माला आले. <laughs> आणखीन एक शंका विचारू का महाराज? अहो, कुंतीच्या या पुत्रांनी सदाचारी असूनही जग नाशिवंत आहे असे जाणूनही भीष्म, द्रोण आदींना कपट करून मारलं, ते सुद्धा राज्याच्या लोभाने, धनाच्या लोभाने. एक वेळ भिक्षा मागून खाणं बरं किंवा पर्याचे तांदूळ खाऊन अगर मोलमजुरी करून जगणं हे चालेल, लोभाला बळी पडून अन्यायाने योद्ध्यांना मारणं कितपत योग्य आहे? मुनिराज, तुम्ही महापराक्रमी असे गोलक पुत्र उत्पन्न करून या नष्ट होऊ पाहणाऱ्या वंशाचे रक्षण केले आणि त्याच वंशामधील उत्तरापुत्र अशा माझ्या पित्याने विनाकारण तपस्व्याच्या गळ्यात मेलेला सर्प का घातला? क्षत्रिय कुळातील कुणीही ब्राह्मणाचा द्वेष करीत नव्हतं, मग माझ्या पित्याने असं अचानक का बरं वागले? असे अनेक प्रकारचे संशय, अनेक प्रकारच्या शंका माझ्या मनामध्ये घर करून राहिल्या आहेत. खूप दिवसांपासून मला हे तुम्हाला सगळं विचारायचं आहे.
तुम्ही सर्वज्ञ आहात, याचं निरसन करून माझं मन स्थिर होईल असं काहीतरी करा. माझ्या मनाला स्थिर करा, माझ्या मनाला स्थिर करा. <laughs> देवर्षी, तुम्ही जे काही सांगताय हे मला पटतंय खरी, पण हे सगळे माझे प्रश्न आज आपल्याकडनं याची शंका निरसन होईल निश्चितच मी आशा बाळगतो. महर्षी व्यासांनी सांगितलं, जन्मेजया, तुझ्या सगळ्या शंका मला पटल्या. सुतांची स्वारी शौनकादिकांना सांगते, मुनींनो, अशा प्रकारच्या त्या शंकेंना महर्षी व्यासांनी काय काय उत्तर दिले आणि कशा प्रकारे मार्ग कळाला आपण ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.